नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, भूमी अभिलेख कर्मचारी 10 फेब्रुवारीपासून जवळजवळ रस्त्यावर उतरणार आहेत, त्यासाठी त्यांच्या मागणीसाठी. तर आपण या व्हिडिओमध्ये जे भूमी अभिलेख म्हणजेच भूकर मापकाचा जो रिझल्ट राहिला आहे, तर या रिझल्टबद्दल आणि ज्या संपाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भूकर मापकाच्या रिझल्टविषयी आपण सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की भूमी अभिलेख कर्मचारी जवळजवळ 10 फेब्रुवारीपासून रस्त्यावर उतरणार आहेत. याचं कारण असं की प्रशासनाकडून जे तांत्रिक वेतन श्रेणी आकृतीबंध, पदोन्नती आणि तसेच नवीन योजना प्रशिक्षण न देता कर्मचाऱ्यावर लादल्या जात आहेत. जसं की गावठाण योजना असेल, भरपूर योजना आहेत की भूमी अभिलेख विभागाकडून डायरेक्ट प्रशिक्षण न देता ऑन फील्ड कामावर लावतात आणि त्यासाठी सुट्टीच्या दिवशी मोजणी कामासाठी इतर तालुक्यात नेमणुका करणे या प्रशासनाच्या दबावामुळे कर्मचारी त्रस्त झाले आहेत आणि अधिकाऱ्यांच्या या मनमानीविरोधात 10 फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यात आंदोलन सुरू करण्याचा निर्णय राज्यातील भूमी अभिलेख विभागातील सर्व संघटनांच्या राज्यस्तरीय अधिवेशनात एकमताने मंजूर झालेला आहे. आणि त्या तथापि आपण खाली पाहणार आहोत की भूमी अभिलेख विभागातील सर्व संघटनांचे राज्यस्तरीय अधिवेशन मोठ्या उत्साहात पार पडले आणि ते त्यांचा जो ग्रुप आहे भूमी अभिलेख विभागाचा संघटना आहे आणि त्या संघटनेमार्फत ज्या अधिवेशनात ज्या समस्या मांडल्या त्यात प्रशासनाकडून तांत्रिक वेतन श्रेणी आकृतीबंध, पदोन्नती तसेच नवीन योजना प्रशिक्षण न देता लादल्या जाणे, अपुरी साधनसामग्री, सुट्टीच्या दिवशी मोजणी कामासाठी इतर तालुक्यात नेमणुका करण्यात येणे आणि यासारख्या प्रश्नांबाबत कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आलेली आहे. तर त्यासाठी आयुक्त संचालक त्या यामार्फत आपण अधिवेशनात निर्णय घेण्यात आलेला आहे की 10 तारखेनंतर संपावर जायचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अभिलेख विभागातील सर्व संघटनांची एकत्र येत राज्यस्तरीय कृती समिती स्थापन केल्याची घोषणा करण्यात आली आणि 10 फेब्रुवारीपासून जे होणारे आंदोलन आहे ते राज्यव्यापी असणार आहे आणि त्याचा परिणाम मोजणी कामकाज व नगर भूमापनाच्या कामावर होण्याची शक्यता आहे. तर अशी ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि राहिला विषय आता भूमी अभिलेख डिपार्टमेंटमधील जे सर्वेयर म्हणजेच भूकर मापक जे पद आहे, तर त्या पदाचे 13 नोव्हेंबर आणि 14 नोव्हेंबरला जे पेपर झाले होते, तर त्या पेपरच्या निकालाबद्दल आज जवळजवळ 2-3 महिने होत आले आहेत तरी निकाल विभाग लावत नाही. तर काहीजण काल विद्यार्थी आयुक्त ऑफिसकडे गेले होते, तर त्यांना असं माहिती मिळालेली आहे की जवळजवळ 28 जानेवारीपर्यंत निकाल हा लावण्यात येईल आणि कोणीही कॉल करू नये हे डिपार्टमेंटला. 28 जानेवारीपर्यंत निकाल आणि परिपत्रक पण 1 ते 2 दिवसात येईलच असं मुख्य आयुक्तांनी सांगितलेलं आहे. तर अशी ही अपडेट आहे. तर सांगायचं झालं तर 10 फेब्रुवारीच्या आत निकाल हा लागणं गरजेचं आहे भूमी अभिलेख विभागाचा भूकरमापकाचा. जर नाही लागला तर त्यानंतर पुढे पेंडिंग होऊ शकतो, कारण की आता तर भूमी अभिलेख विभागाचे कर्म जवळजवळ सर्व डिपार्टमेंट संपावर जाणार आहे. तर 10 फेब्रुवारीच्या आत जरी निकाल लागला तर तेही बेहत्तर आहे. तर अशी ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पाहूया आपण काय होते की निकालाविषयी सर्व अपडेट मी लवकरात लवकर देईनच. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.